ते हो सुरू करत आहो अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. ह्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, क्षेत्राची 36 तत्वे, पंचमहाभूते, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, इंद्रियांचे भेद, मन, विषयांचे भेद, क्रिया, इच्छा, द्वेष, सुखदुःख, चेतना, धैर्याचे भेद म्हणजेच धृती, संघात म्हणजेच 36 तत्वांचे ऐक्य ह्यांचे यथार्थ ज्ञान देतात. आत्मरूप गणेशाचे स्मरण करून आणि सर्व विद्यांचे आश्रयस्थान असलेल्या गुरूंना नमस्कार करून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गुरूंचे स्मरण केले असता सर्व कविता शक्ती स्वाधीन होते आणि विद्या जीवाग्री येते. त्यामुळे भाषण मधुर आणि रसपूर्ण होते. आत्मज्ञानाचे वर्म समजते, ज्ञानाचा भाग्योदय होतो. म्हणून मी गुरुचरणांना वंदन करतो. श्री लक्ष्मीचा नाथ जे श्रीकृष्ण भगवान ते अर्जुनाला सांगू लागतात. ते म्हणतात की पार्था, या देहाला क्षेत्र असे म्हणतात व जो हे क्षेत्र जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. जो सर्व क्षेत्रांचे पोषण करतो तो क्षेत्रज्ञ मीच आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ह्यांचे यथार्थ जाणणे ह्यालाच मी ज्ञान समजतो. आता ह्या शरीराला क्षेत्र हे नाव का दिले ते सांगतो. याला क्षेत्र का म्हणावे, ते कसे आणि कोठे उत्पन्न होते, कोणत्या विकारांनी वाढले जाते, त्याचे गुण काय आहेत ते लक्ष देऊन तू ऐक. काही लोक शरीराला शेत मानतात आणि जीवाला त्याचा मालक मानतात. प्राण हा कुळ असून त्याचे व्यानादी चार भाऊ या शेतात मनाकडून राबवले जातात. मन ज्या प्रकारचे बी पेरते त्या प्रकारचे फळ त्याला मिळते. सत्कर्माचे बी पेरले तर सुख मिळते आणि दुष्कर्माचे बी पेरले तर दुःख मिळते. काही जणांच्या मते हे क्षेत्र सांख्यांच्या प्रकृतीचे आहे आणि तीच इथला कारभार करते. रजतम आणि सत्व हे तिचे मुलगे आहेत. ते ह्या क्षेत्रामध्ये काम करतात. नांगरणी आणि पेरणी करणारा रज, शेताची राखण करणारा सत्व आणि मागणी करणारा तम. तिसरे मत असे म्हणते की हे एक परतत्व आहे. त्याच्या शयनगृहात ऐक्यहोम बहुस्याम हा संकल्प निद्रा घेत होता. तो एकदम जागा झाला. त्याने पंचमहाभूतांच्या मिश्रणाने स्वतःभोवती व एकमेकांभोवती फिरणारे हे महान ग्रहगोल आणि त्यावरील प्राणसंकट तयार केले. प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूचे कार्यक्षेत्र त्यानेच ठरवून दिले. जन्ममृत्यूचे बोगदेही त्यानेच तयार केले. प्रत्येकाला अहंकाराशी बांधून ठेवले आणि या संकल्पनेनेच ही सृष्टी कार्यमग्न ठेवली. चौथे मतवादी असे सांगतात की वरील सर्व व्यर्थ आहे. हा सर्व पसारा स्वभावमय आहे. हा आपण होऊनच आहे. याच्या स्वभावानेच या क्षेत्राचा नाशही होतो. आकाश कोसळून पडत नाही. ढग येतात. पाणी वृक्ष वेलींना वाढवते.
हे सर्व आपोआप होते. म्हणूनच येथे कष्ट करणाऱ्याला फळ मिळते आणि न करणाऱ्याचा नाश होतो. पाचव्याचे मत आहे की हा सर्व काल आहे. कालच वस्तूंना आणि प्राण्यांना जन्माला घालतो, त्यांचा नाश करतो आणि कल्पांती तो स्वर्ग आणि सत्यलोकी ह्यांचाही नाश करणार आहे. ह्या कालापुढे देवांचेही चालत नाही, तिथे माणसाची काय कथा. या क्षेत्राविषयी असे अनेक वाद पोथ्या पुराणांमध्ये मांडले आहेत. त्याच पोथ्यांच्या आधारे लोक वादविवाद करत असतात, पण अजूनही निश्चित मत सिद्ध झाले नाही. त्यासंबंधी मी आता तुला सर्व सांगतो. पंचमहाभूते, अहंकार, बुद्धी, प्रकृती, पंचज्ञानेंद्रिये आणि पंचकर्मेंद्रिये मिळून 10 इंद्रिये, एक मन, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांचे 10 विषय, सुखदुःख, द्वेष, संघात, इच्छा, चेतना आणि धृती यांप्रमाणे 36 तत्वे आहेत. आता महाभूते, विषय आणि इंद्रिय ह्या प्रत्येकाचे निरनिराळे वर्णन तुला सांगतो. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि गगन ही पंचमहाभूते आहेत. ह्या पंचमहाभूतांची गाठ पडून ज्यावेळी देहाचा आकार बनतो त्यावेळी देहाला जो चहूकडे नाचवतो त्यालाच अहंकार म्हणतात. हा अहंकार अज्ञानाच्या पाठीस न लागता सज्ञानाची मानगूट धरतो आणि त्याला नाना प्रकारच्या संकटात घालतो. तत्वज्ञानाचे, ज्ञानतत्वाचे मूळ सत्वगुणाची वाढती दशा आणि आत्मा व जीव यांचा संयोग दाखवते ती बुद्धी. ती जीवाची आणि आत्म्याची तडजोड करते, त्यामुळे जीवात्मा निराळा पडतो. 7व्या अध्यायात मी तुला जी जीवदशा म्हणून सांगितली ती प्रकृती म्हणजेच अव्यक्त. कालप्रभावामुळे सर्व स्थूल वस्तूंचा नाश होतो. त्यावेळी त्यांचे सूक्ष्म गुणधर्म अव्यक्तामध्ये येऊन राहतात. कान, नाक, डोळे, त्वचा आणि जिव्हा ही 5 ज्ञानेंद्रिये आहेत. ह्या 5 इंद्रियांचे ऐक्य झाले म्हणजे बुद्धी सुखदुःखाचा विचार करते. वाचा, हात, पाय, गुद आणि शिश्न ही आणखी 5 इंद्रिये आहेत. ह्यांना कर्मेंद्रिये म्हणतात. प्राणाची क्रियाशक्ती ह्या 5 कर्मेंद्रियांच्या द्वाराने आत बाहेर जाण्या येण्याचा वापर करते. मन हे मानलेले एक कारण आहे. देहामध्ये वायुतत्व कोंडले गेले म्हणजे ते सांध्यांच्या ठिकाणी अडकते, पण त्याचा चंचलपणा निराधार राहू शकत नाही. तो रजोगुणाच्या खांद्यावर जाऊन बसतो. एक प्रकारे रजोगुणाची चंचलता म्हणजे मन. अहंकाराला चिकटून असलेल्या बुद्धीच्या दाराजवळ हे मन असते आणि ते बुद्धी आणि अहंकार ह्यांना स्वस्थ बसू देत नाही. ते इंद्रियांना विषयासक्त ठेवते. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे 5 ज्ञानेंद्रियांचे विषय आहेत. स्वर, वर्ण, विसर्ग ह्यांचे उच्चार करणे, घेणे, टाकणे, चालणे, मलमूत्र विसर्जन करणे ही कर्मेंद्रियांची कार्य म्हणजेच त्यांचे विषय आहेत. असे हे ज्ञानेंद्रियांचे आणि कर्मेंद्रियांचे 10 विषय ह्या शरीरात असतात. मनाच्या वृत्तींना चेतवते ती इच्छा ही संस्कारांच्या आठवणीने वा काही ऐकल्याने उत्पन्न होते. जिच्या संगतीने बुद्धी वेडी होते आणि जिची विषयांवर आवड असते त्या वृत्तीला इच्छा असे म्हणतात. इच्छा साध्य झाली नाही तर मनामध्ये ती जी वृत्ती उठते त्याला द्वेष म्हणतात. सुखभावाचा जन्म होऊ लागल्यावर देहभाव नाहीसा होतो. इंद्रिये हृदयात वळतात आणि मग जीवात्म्याला सुषुप्तीचा अनुभव येऊ लागतो. तेच खरे सुख. याविरुद्ध जे जे मनाला वाटेल ते ते जरी थोडा वेळ सुखासारखे वाटले तरी ते दुःख होय. अलिप्त आणि सर्व साक्षीभूत अशा चैतन्याची देहात जी सत्ता आहे तिला चेतना असे म्हणतात. हिच्यामुळे मन आणि बुद्धी टवटवीत राहतात. ती जडामध्येही असते. पंचतत्वांचे एकमेकांशी जाती स्वभावावरून उघड वैर असते, तरीही ही पंचमहाभूते देहामध्ये एकत्र राहतात. ती आपल्या गुणांनी एकमेकांचे पोषण करतात. त्या वृत्तीला धृती असे म्हणतात. धृती आणि जीवासह 36 तत्वांचे जे ऐक्य होते त्यालाच संघात असे म्हणतात. ह्या सर्वांना मिळून क्षेत्र हे नाव प्राप्त झाले आहे. ब्रह्माच्या अलीकडे ब्रह्मदेवापासून स्थावर जंगमापर्यंत जेवढे काही निर्माण होते व लय पावते ते क्षेत्राचे मुख्य लक्षण आहे. सत्व, रज आणि तम ह्या गुणांचा विचार आता पुढे पाहू. आता तुला ज्ञानाचे स्वरूप म्हणजे काय ते सांगतो. या ज्ञान लाभासाठी योगी अपार कष्ट घेतात. तपाचरणी कठोर तपे आचरतात. भजनामार्गी सर्वस्वाचा त्याग करतात. मुनीश्वर वेदांचे परिशीलन करतात. काही जण सर्व देहभाव सोडून गुरुसेवेचे व्रत आचरतात. ज्ञान लाभल्यावर अद्वैताची सुगी होते, साम्यदृष्टी लाभते, अहंकार आणि आपपरभाव नाहीसे होतात, चित्त अंतर्मुख होते आणि जीवन आनंदी होते. मी जीव आहे असा जो आत्म्याला क्षयरोग झालेला असतो तो ज्ञान जागे झाल्यावर नाहीसा होतो. हे ज्ञान निराकार आणि अरूप आहे, त्याचे वर्णन करता येत नाही. पण एखाद्या व्यक्तीमध्ये जेव्हा त्याचा उदय होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या वागण्यातून ते प्रकट होते. पुरुषाच्या आचरणावरून त्याला ज्ञानलाभ झाला आहे हे ओळखता येते. ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी अमानित्व असते. ज्या पुरुषाला त्याचा आदर सत्कार केलेला आवडत नाही, कोणी वंदन केले तर त्याला मरणप्राय दुःख होते. ज्याला एकांत प्रिय असतो तो पुरुष ज्ञानी आहे असे ओळखावे. ज्ञानी पुरुषाचा दुसरा गुण अंधभित्व. आपली सदाचरणे, आपण केलेले उपकार, आपण दयेपोटी घेतलेले कष्ट ह्यांविषयी कधीच न बोलणे म्हणजे अंधभित्व. अशा पुरुषाच्या ठिकाणी ज्ञान विस्तारले आहे असे समजावे. ज्ञानवंतांची वर्तणूक अहिंसामय असते. अहिंसेचे पुष्कळ प्रकार मतवाद्यांनी आपापल्या मताप्रमाणे मांडले आहेत, परंतु ती अहिंसा चमत्कारिक आहे. झाडाच्या फांद्या तोडून त्या झाडाच्या बुंध्याभोवती त्याचेच कुंपण घालण्यासाठी हे चमत्कारिक आहे. जर केवळ हिंसाच पेरली तर त्या ठिकाणी अहिंसा उगवेल का? किंवा एका जीवाचे रक्षण करण्यासाठी दुसऱ्या जीवाचा घात करणे योग्य आहे का? हिंसेलाच कर्मकांडात अहिंसा मानून सिद्धांत केला आहे.
असे सांगून भगवंतांनी अर्जुनाला अहिंसेची लक्षणे सांगितली आणि मग भगवंतांच्या मते अहिंसा म्हणजे काय हे ते अर्जुनाला सांगतात. ते सांगतात की अहिंसा ज्याच्या अंगात पूर्ण बांधलेली असते ती त्याच्या आचरणावरून समजून येते. ज्ञान मनाची भेट झाली तरच अहिंसेचा ठसा मनावर उमटतो. अहिंसक पुरुषाची चाल अति मृदू असते. कमळावर भुंगा बसतो तेव्हा परांगांना इजा होणार नाही अशा नाजूकपणाने तो मधुप्राशन करतो. तसे मार्दव त्या पुरुषाच्या चालीत असते. अजाणतेपणाने आपण कोणाला दुखावू या भीतीपोटी तो सदा मौन पाळतो. नादब्रह्माच्या आरोह अवरोहासारखे माधुर्य, गंगेच्या पाण्यासारखी निर्मळता आणि एखाद्या सतीपतिव्रतेच्या बोलाचे तेज त्याच्या वाणीत असते. ज्ञानी पुरुषाच्या अवलोकनात प्रेम असते. मन हे इंद्रियांच्या व्यापाराचे मूळ कारण आहे. ज्यावेळी मनात जशी वासना उत्पन्न होते तसे इंद्रियांकडून व्यापार घडतात. मनात खरोखर अहिंसा उत्पन्न झाली म्हणजे इंद्रियांच्या व्यापारात ही अहिंसाच दृष्टीस पडते. अशा प्रकारे ज्याने काया वाचा मने करून हिंसेचा त्याग केला आहे तो पुरुष ज्ञानाचे वसतिस्थान असते. ज्या अहिंसेचे वर्णन आपण कानांनी ऐकतो आणि ग्रंथांच्या आधाराने जिचे निरूपण करतो ती अहिंसा प्रत्यक्ष पाहावी असे वाटले तर पुरुषाचे दर्शन घ्यावे. अनेक दाखले आणि दृष्टांत देऊन ज्ञानदेवांनी अहिंसेचे निरूपण विस्ताराने केले आहे. ते पुढे सांगतात की भगवंत त्या विशाल नयनी अर्जुनाला सांगतात की सावध हो, जी ज्ञानलक्षणे मी तुला सांगतो आहे ते ऐकल्यामुळे तू ज्ञानलाभास योग्य होशील. ज्याप्रमाणे दैव देवतांकडे लक्ष्मी असतेच त्याप्रमाणे ज्ञानयुक्त पुरुषांमध्ये क्षमागुण असतात. क्षमाशील पुरुष सर्व काही शांतपणे सहन करतो. कितीही संकटे आली तरी वाकत नाही वा संकटांपुढे पाठ फिरवत नाही. अर्जुना, आता आर्जव म्हणजे सरळपणा म्हणजे काय ते तुला सांगतो. ज्याची वर्तणूक आवडत्या नावडत्या व्यक्तीशी दयापूर्ण असते, भीती आणि आशा नसलेल्या त्याचे वागणे मोकळे असते, त्याला कोणाकडूनही काहीही मिळवायचे नसते, त्यामुळे तो कोणाचा मिंधा नसतो, तो कोणाचा अकारण स्तुती करत नाही, त्याचे सर्व आचरण निर्हेतुक असते. असा पुरुष ज्ञानी असतो. आता गुरुभक्ती म्हणजे काय आणि ती आदर्शपणे कशी आचरली जाते ते भगवंत अर्जुनाला सांगतात. ते सांगतात की अर्जुना, तू आता मी काय सांगतो आहे ते एकाग्रतेने ऐक. गुरुसेवा म्हणजे सर्व भाग्यांची जन्मभूमी. शोकाने ग्रासलेल्या जीवाला ती ब्रह्मस्वरूप करते. ज्याने आपले सर्व काही गुरुकुलूच्या ठिकाणी अर्पण केले आहे आणि आपले शरीर म्हणजे गुरुभक्तीचे आगरच केले आहे. नवविधा भक्तीच्या माध्यमातून म्हणजे स्मरण, अर्चन, सख्य, दास्य, पादसेवन, श्रवण, आत्मनिवेदन, कीर्तन आणि वंदन ह्या 9 प्रकारांनी गुरूंची सेवा करता येते. ज्याला गुरुभक्तीची इच्छा आहे त्याला गुरुभक्तीचे कौतुक वाटते आणि ज्याला गुरुसेवे वाचून दुसरे काहीच गोड लागत नाही तो ब्रह्मज्ञानाचे माहेरघर असतो आणि ज्ञानाला त्याच्या योगाने शोभा येते. ज्ञान या त्या उपासकाला देवासारखे मानते. ज्याला खरोखर गुरुभक्तीची आवड आहे त्याच्या घरी जगाला पुरून उरेल एवढे ज्ञान भरलेले असते. ज्ञानदेवांच्या मनात गुरुसेवेविषयी खरी उत्कंठा असल्यामुळे त्यांची गुरुभक्तीचे अमर्याद असे वर्णन केले आहे त्यांनी. पुढे ते म्हणतात की भूतांचा भार सहन करणारा विष्णूचा अवतार असे जे श्रीकृष्ण ते पार्थाला शौच म्हणजे काय ते सांगतात. बाह्यातकारी कर्मांचे आचरण करून जो शुद्ध झाला आहे आणि ज्ञानप्राप्तीमुळे ज्याचे अंतर्याम निर्मळ झाले आहे त्या ठिकाणी आत आणि बाहेर हा भेद न राहता सर्वत्र शुद्धी होऊन त्याच्या ठिकाणी केवळ शुचितत्वच वास करते. अंतर्यामी शुद्ध वासना असली की बाहेरील इंद्रियांत ती तशीच दिसू लागते. ज्याचे मन निर्मळ असते किंवा चांगल्या वाईट विकारांची ज्याला ओळख असते आणि योग्य अयोग्य कर्म जाणण्याचे ज्याला ज्ञान असते आणि ज्याच्या मनोवृत्तीला विकारांची बाधा होत नाही त्या आचरणाला शुचित्व म्हणतात. आणि ज्याच्या ठिकाणी हे दृष्टीस पडते तेथे ज्ञान असते. पंचमहाभूतात्मक शरीराची जरी इंद्रियांच्या संबंधाने हालचाल होत असली तरी त्याचे मन कोणत्याही विकाराच्या लहरीने ढळत नाही, ते स्थिर असते. त्याचा कोणी अपमान करो, मोहविणाऱ्या गोष्टी त्याला व्यापून असोत, स्थिर पुरुषाची मनोवृत्ती निश्चल असते. कोणताही भीषण प्रसंग आला तरी धैर्य त्याला सोडून जात नाही. ह्यालाच स्थैर्य म्हणतात. हे अविनाशी स्थैर्य ज्याच्या अंगी अंतर्बाह्य बांधले आहे तो ज्ञानाचा उघड उघड ठेवाच आहे. आत्मविनिग्रह किंवा आत्मकरणनिग्रह असा असतो ते पहा. कसा असतो ते आता आपण पाहूया. अर्जुना, जो आपल्या मनोवृत्तीला इंद्रियांकडे जाऊ न देता अंतर्यामी कोंडून ठेवतो, इंद्रियांचा निग्रह करतो, समाधीच्या शेजेजवळ जो ध्यानाला बांधून टाकतो आणि चित्त चैतन्यात ऐक्य होण्याविषयी स्थिर असते, अशी जी चित्ताची स्थिती त्याला अंतःकरण निग्रह असे म्हणतात. आणि असा अंतःकरण निग्रह ज्याच्या ठिकाणी आहे त्याच्या ठिकाणी ज्ञानाचा विजय आहे असे समज. ज्या साधकाची आज्ञा त्याचे मन शिरसंव्याद मानते, तो जरी मनुष्याच्या आकाराचा दिसत असला तरी तो मूर्तिमंत ज्ञानवंत आहे असे समज. विषयाविषयी ज्याच्या मनात वैराग्य असते तो इंद्रियांची आणि विषयांची गाठ पडू देत नाही. त्याच्या मनात विषय वासनेविषयी आळस भरलेला असतो आणि त्याला शम आणि दम ह्यांच्याबद्दल प्रेम असते. मनुष्यांच्या वस्तीत येऊन राहणे हे ज्याला प्रळय काळाप्रमाणे दुःख वाटते, बाणांच्या शय्येवर निजणे अथवा पुवाच्या चिखलात लोळणे ह्याप्रमाणे जो ऐहिक भोगांची योग्यता समजतो त्याला विषय वैरागी असे म्हणतात. असा विषय वैरागी ज्याला इह परलोकीच्या सुखभोगाचा पूर्ण कंटाळा आहे तेथेच ज्ञानाची वस्ती असते. आता निर्भिमान म्हणजे अहंकार म्हणजे काय ते पाहू. वर्णाश्रमाचे पोषण करण्यासाठी नित्य नैमित्तिक कर्मांचे आचरण जो यथाविधी करतो त्यात थोडाही खंड पडू देत नाही, परंतु हे कर्म मी केले किंवा मी केल्यामुळे सिद्धीस गेले असे मनात मुळीच आणत नाही, तो निर्भिमानी असतो. वृक्षाला यथाकाळी फळे येतात, परंतु त्यांची त्या वृक्षाला जाणीवही नसते.
त्या वृक्षाप्रमाणेच कर्म करत असताना कर्मफलप्राप्तीविषयी ज्याची वृत्ती उदास असते तो निर्भिमानी असतो. त्याला अहंकाररूपी असे म्हणतात, अहंकारी म्हणतात. ज्या पुरुषाच्या ठिकाणी ज्ञान असते त्या पुरुषाच्या ठाई अनहंकार असतोच. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी अशा संकटांनी युक्त अशी जी दुःखे असतात त्याची पूर्व जाणीव ठेवणे हा गुण ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी असतो. असा ज्ञानी पुरुष पूर्वजन्मीचे दुःख आठवून पुन्हा जन्म घ्यावा लागू नये ह्याची तजवीज करतो. जन्म होण्याची क्रिया ही अतिशय घाण आहे हे ध्यानात घेऊन असा जन्म पुन्हा प्राप्त होईल असे कर्म जो करत नाही तो ज्ञानी पुरुष असतो. संकटे प्रत्यक्ष येऊन हल्ला करण्यापूर्वीच ज्ञानी पुरुष त्यांच्या निवारणाचे उपाय योजून ठेवतात. मृत्यू अटळ आहे, पुनर्जन्माचे निवारण करतो व देहाच्या मृत्यूने मृत्यूलाच मारून टाकून ब्रह्मरूपाने उरतो. मृत्यू अटळ आहे हे ज्ञानी पुरुष विसरत नाही. जिवंत असतानाच आपल्याला मृत्यू प्राप्त झाला आहे असा तो विचार करतो आणि तेव्हाच पुनर्जन्माचे निवारण करतो व देहाच्या मृत्यूने मृत्यूलाच मारून टाकून आपण ब्रह्मरूपाने उरतो. अशा प्रकारे ज्याला जन्म मृत्यूचे दुःख राहिले नाही त्याला ज्ञानाची उणीव कधीही नसते.